घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केले जेरबंद. तालुका जिल्हा धुळे येथील जिल्हा परिषद शाळेतून टीव्ही चोरणारे दोन आरोपींना गजाआड. धुळे तालुका पोलीस स्टेशनातील कामगिरी. मोराणे येथील जिल्हा परिषद शाळेतून रमेशचे कुलूप तोडून शाळेतील ओनिडा कंपनीची टीव्ही चोरीला गेल्याने धुळे तालुक्यातील पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे मोराणे जिल्हा तालुका धुळे गावातील राहणारे योगेश राजेंद्र माळी वय 32 व पियुष नामदेव पारधी वय 19 या दोघांनी राहणारे मोराणे जिल्हा तालुका धुळे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असताना त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
17 मे 2025 या दिवशी धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मोराणे या गावातील जिल्हा परिषद शाळेमधील टीव्ही चोरीस गेला होता. त्या अनुषंगाने घरफोडीचा गुन्हा दाखल होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की या टीव्ही चोर यातील योगेश राजेंद्र माळे वय वर्ष 32 व पियुष नामदेव पारधी राहणार मोराणे यांनी सदरचा टीव्ही चोरलेला आहे. सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे व सदरचा टीव्ही गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येत आहे. सदर आरोपी हे धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.